नमस्कार मित्रांनो, Avni's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण या तीन गोष्टी वापरून उपवासाचं असं एक प्रीमिक्स तयार करणार आहोत, जे आपल्याला झटपट वेळेत भरपूर पदार्थ तयार करायला. यासाठी आपण एक वाटी भगर घेतली आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे आणि 1 ते 1.5 चमचा जिरे घेतले आहेत. यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. यात आपल्याला घेतलेली भगर टाकून घ्यायची आहे. यात आपल्याला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. याला आता बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. याला तुम्ही बारीक गॅसवर जेवढं छान भाजून घ्याल तेवढे पदार्थ एकदम भारी लागतात. तयार केल्याने उपवासासाठी झटपट पदार्थ तयार करता येतात. याला आपण मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. याला मंद गॅसवर 10 ते 15 मिनिट भाजून घ्यायचं. आपली भगर भाजून झाली आहे. आता याला आपण एका प्लेटीमध्ये काढून थंड होण्यासाठी 5 मिनिट ठेवून देऊ. याला आता थोडं पसरू म्हणजे पटकन थंड होते. याला जिरे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. 1-2 सेकंदात जिरे भाजले जातात. तर छान असा भाजलेला वास आला की ते आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे. मी भाजलेले जिरे पण यात काढून घेतले आहेत. यात आपण थंड होऊ देऊ. आपल्याला हे मिक्सरमध्ये घेऊन वाटून घ्यायचं आहे. आपण भाजून घेतलेली भगर थंड झाली आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेणार आहोत. असं पिठाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं. आपलं उपवासासाठी भगरीचं आणि साबुदाण्याचं प्रीमिक्स तयार आहे. यापासून तुम्ही झटपट अशा पटापट रेसिपी तयार करू शकता. या प्रीमिक्सला आपण एअरटाईट कंटेनरमध्ये जर ठेवलं तर 2-3 महिने हे जातं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.